नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र खाकी या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, ज्यांचं स्वप्न आहे मुंबई पोलीसमध्ये भरती होण्याचं. फक्त आठ दिवस उरले आहेत पेपरला, आता ही शेवटची वेळ आहे आणि या आठ दिवसाचं नियोजन कसं करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो आणि पहिला पॉईंट, मानसिक तयारी आणि योग्य प्लॅनिंग. सगळ्यात महत्त्वाचं मानसिक तयारी. शेवटचे दिवस हे तणावाचे असतात, पण मित्रांनो तणाव नाही, फक्त फोकस आणि पॉझिटिव्हिटी ठेवा. पहिला टास्क, तुमचं एक टाईमटेबल तयार करा. प्रत्येक विषयाचं योग्य प्रमाणात वेळ द्या. सकाळी तीन तास गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, दुपारी दोन तास मराठी आणि करंट अफेअर, संध्याकाळी दोन तास प्रश्नपत्रिका मागच्या सोडवा आणि सामान्य ज्ञान याला वेळ द्या. व मित्रांनो, रात्री दिवसभर काय शिकलाय त्याचं रिव्हिजन करा आणि हो, झोप पुरेशी घ्या. आणि या वेळेत किंवा या आठ दिवसात कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, कारण तुमचं अभ्यास शंभर टक्के झालेला आहे. फक्त उरलेले आठ दिवस बाकी आहेत. यामध्ये चालू घडामोडीचं थोडं नॉर्मल रिव्हिजन करा आणि बाकीच्या गोष्टीचं फक्त जे हार्ड कन्सेप्ट तुम्हाला वाटत असेल, ज्या हार्ड गोष्टी असतील त्यांचंच फक्त रिव्हिजन करा. प्रत्येक गोष्ट पुन्हा पुन्हा वाचत बसू नका. पुन्हा पुन्हा वाचल्यामुळे तुम्हाला एकतर असं वाटेल की हे आपण विसरलो आहे काय की, आणि अजून काही गोष्टी असतात ते तुम्हाला तणावात नेतील. फक्त जे कन्सेप्ट तुम्हाला हार्ड वाटेल तेच फक्त रिव्हिजन करा. याच्या व्यतिरिक्त ठोकळा वाचत बसू नका किंवा सगळ्या गोष्टी वाचत बसू नका. फक्त नॉर्मल स्टडी करा, जास्त टेन्शन घेऊन करू नका. कारण मुंबई पोलीसला तुम्हाला आधीच खूप जास्त वेळ भेटलेला आहे. मला तर वाटतं तीन महिने तुम्हाला इझिली भेटलेले आहेत. त्या तीन महिन्यात तुम्ही शंभर टक्के तुमची तयारी केलेली आहे, शंभर टक्के तुमचं त्या ठिकाणी अभ्यास झालेला आहे. आणि या येणाऱ्या आठ दिवसात तुम्ही जेवढे शांत राहणार, जेवढं टेन्शनमुक्त राहणार, तेवढंच तुमचा रिझल्ट येण्याचा चान्सेस वाढेल. कारण तुम्ही जर टेन्शन घेतलं तर त्या ठिकाणी याचा फरक पेपरवर पडेल आणि तुम्ही जर आत्तापासून नॉर्मल असले तर पेपरच्या वेळेससुद्धा तुम्ही नॉर्मलच असणार आणि त्या ठिकाणी होणारे सिली मिस्टेक तुमच्याकडून होणार नाही. जेवढे राऊंड करायचे तेवढे व्यवस्थित तुम्ही काळे करणार, त्या ठिकाणी जेवढे क्वेश्चन सोडायचे ते व्यवस्थित तुम्ही क्वेश्चन सोडवणार. आणि मित्रांनो, मागील काही प्रश्नपत्रिका वाचत बसा. मुंबईचे खास करून मागच्या सगळ्या झालेल्या मुंबईच्या प्रश्नपत्रिका एकदा रिव्हिजन करा. त्याच्यातून तुम्हाला हार्ड वाटत असेल फक्त तेच प्रश्न हायलाईट करा आणि त्यांचे सविस्तर त्या ठिकाणी एकदा रिव्हिजन करा. काही तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट्स वाटत असतील, समजा सामान्य विज्ञानची एकदा रिव्हिजन करून घ्या, भूमितीचं एकदा रिव्हिजन करून घ्या, जेणेकरून त्यामधील आलेले सूत्र, एखादा प्रश्न सूत्रांवर आला तर तो तुमचा चुकायला नाही पाहिजे. विज्ञानावरील काही प्रश्न आले, दोन ते तीन क्वेश्चन आले तरीसुद्धा ते तुमचे चुकायला नाही पाहिजे, कारण त्याच तीन ते चार क्वेश्चनवर तुमचा रिझल्ट डिपेंड करेल आणि ते जर तुमचे चुकले नाही तर बाकीच्या विद्यार्थ्यांपेक्षा त्या ठिकाणी तुमचे ते क्वेश्चन बरोबर आलेले असतील व तुमचा रिझल्ट येण्याचे चान्सेस खूप जास्त त्या ठिकाणी झालेले असेल. फक्त या येणाऱ्या दिवसात एकदम नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करा.
जेवढं तुम्ही शांत राहणार तेवढं तुमचा रिझल्ट येण्याचे चान्सेस त्या ठिकाणी वाढतील मित्रांनो. आणि यानंतर महत्त्वाचं म्हणजे अभ्यास तर सगळेच करतात, पण नॉर्मल झोप घ्या. जास्त वेळ रात्री अकरा बारा एकपर्यंत वाचत बसू नका. सकाळी पाचपासून वाचायला सुरुवात करू नका. नॉर्मल तुमचं जे रुटीन असेल त्या ठिकाणी एक तास जास्त देऊन झोप घ्या. मोबाईलचा कमी वापर करा. जेवढं जास्त नॉर्मल राहता येईल तेवढं जास्त त्या ठिकाणी नॉर्मल राहा. आणि काही विद्यार्थ्यांनी टाईम लावून जर प्रश्नपत्रिका सोडवल्या नसतील तर दोन ते तीन प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रॅक्टिस करा. आणि तुम्ही जर चालक या पदासाठी असेल तर तुमच्यासाठी हे महत्त्वाचं. मित्रांनो, महाराष्ट्रातील एकमेव अशी प्रश्नपत्रिका किंवा एकमेव अशी टेस्ट सिरीज जी फक्त मुंबई पोलीस चालक यासाठी तयार केलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला येणारे मुंबई पोलीसमधील पैकीचे पैकी मार्क घ्यायचे असतील तर लगेच टेस्ट सिरीज जॉईन. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला पंधरा सराव पेपर घेण्यात येतील. सराव पेपर हे फक्त चालकसाठी असतील, या व्यतिरिक्त कोणत्याही पदाचे या ठिकाणी समावेश करण्यात येणार नाही. आवश्यक त्या प्रश्नांचा स्पष्टीकरणसुद्धा तुम्हाला यामध्ये भेटेल. शेवटच्या टप्प्यात या विद्यार्थी आहेत मित्रांनो, यामला तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन भेटेल, कारण तुमच्याकडे जास्त वेळ नाही, फक्त सात ते आठ दिवस आहेत. त्यामध्ये या टेस्ट सिरीज एकदा नक्की बघा, जेणेकरून तुमचे जे मार्क हातातून जातील किंवा एक ते दोन मार्क सिली मिस्टेकने जातील ते त्या ठिकाणी जाणार नाहीत. व यामध्ये फी फक्त सत्तर रुपये ठेवलेली आहे, एकदम कमी दरात ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व मित्रांनो, मागच्या दहा वर्षाचा अनुभव यामध्ये टाकण्यात आलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ वाया न घालता लगेच नंबरवर मेसेज करा आणि टेस्ट सिरीज जॉईन करा. तुम्ही जर चालक पदासाठी पात्र असाल, तुम्ही जर तुमचा चालकचा पेपर असेल तर ही टेस्ट सिरीज नक्की जॉईन करा, कारण मित्रांनो तुमचा एक कॉन्फिडन्स वाढेल. त्या ठिकाणी काही क्वेश्चन असतील तुम्ही तुमच्या रीडिंगमध्ये आले असतील तर त्या ठिकाणी हेही कवर होतील आणि तुमचे तीन ते चार मार्क वाढण्याची शक्यता या ठिकाणी असेल. यानंतर तुमचा अजून हॉल तिकीट आलेलं नाही, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. आणि तुम्ही जर मुंबई पोलीससाठी जाणार असाल तर रेल्वेचे तिकीट कन्फर्म करून घ्या. येते वेळेस कन्फर्म नसलं तरी चालेल, पेपर कसाही गेला तरी आपण येणारच आहोत, पण जाती वेळेस तुम्ही आरामाने जायला पाहिजे आणि त्या ठिकाणी राहण्याची वगैरे व्यवस्था त्या गोष्टी तुम्ही बघूनच घेणार. पण मित्रांनो, यानंतर तुम्हाला पुन्हा सांगतो, एकदम नॉर्मल रिव्हिजन करा. आत्तापर्यंत तुम्ही खूप अभ्यास केलेला आहे, फक्त टेन्शन घेऊ नका, कारण तुम्ही जर टेन्शन घेतला त्या ठिकाणी क्वेश्चन चुकून आला, दोन ते तीन क्वेश्चन जरी चुकले तर त्या ठिकाणी रिझल्ट जाईल व तुमची जेवढी मेहनत केलेली आहे, जेवढी तुम्ही दोन ते तीन वर्षापासून मेहनत करताय ते सर्व त्या ठिकाणी पाण्यात जाईल. त्यामुळे अजूनही तुमच्याकडे वेळ आहे, अभ्यास तर झालेलाच आहे, त्यामुळे एकदम नॉर्मल राहा. ज्या गोष्टी अवघड वाटतात त्यांचं रिव्हिजन करा आणि एक एक गोष्ट आता एकदम इझिली घ्या. फक्त मला हे येत नाही मग सगळं वाचत बसायचं का, पुन्हा वाचायचं का, या भानगडीत पडू नका. जे येत नाही तेवढंसे पॉईंट क्लिअर करा आणि शक्यतो भूमिती, करंट अफेअर आणि सामान्य ज्ञान या तीन सब्जेक्टचं नॉर्मल फोकस करा, कारण याच्यावर क्वेश्चन आले तर खूप विद्यार्थ्यांचे क्वेश्चन चुकतात, तुमचे चुकायला नाही पाहिजे आणि त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट शंभर टक्के येईल मित्रांनो.
फक्त नॉर्मल राहा, पॉझिटिव्ह राहा आणि शंभर टक्के तुम्ही यावर्षी वर्दी घालणार हे टार्गेट घेऊनच पेपरला जा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.